एसटीच्या भाववाढीविरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज कणकवली बसस्थानक येथे जोरदार घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाकडे प्रवाशांच्या व जनतेच्या भावना कळवा, अन्यथा यापुढे यापेक्षाही मोठे आंदोलन करू, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्यासहित शिवसेना नेत्यांनी दिला. यावेळी विभागीय वाहतूक अधीक्षक निलेश लाड यांच्याशी चर्चा करताना प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. कणकवली बसस्थानकातील स्वच्छतागृह अस्वच्छ झाले असून त्याची तातडीने स्वच्छता करा, यासह अन्य प्रमुख मागण्या देखील करण्यात आल्या. यावेळी या आंदोलनातील मागण्या वरिष्ठ कार्यालयात पाठवण्याची ग्वाही लाड यांनी दिली. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज कणकवली बसस्थानकासमोर बस स्थानकामधून बाहेर जाणाऱ्या एसटी रोखून धरत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी एसटीमध्ये बसलेल्या प्रवाशांना याचा त्रास होऊ नये याकरता प्रवाशांना पाण्याची बॉटल देखील वाटण्यात आली. त्यावेळी शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन करताना अनेक प्रश्न उपस्थित केले. जर प्रवाशांना सुविधा मिळत नसतील व बस स्थानकामध्ये सोयीसुविधा नसतील तर भाडेवाढीचे कारण काय? भाडेवाढीच्या नावाखाली महायुती सरकार जनतेला व प्रवाशांना वेठीस धरत असून या सरकारचा निषेध करत असल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
राज्य सरकारने जो 24 जानेवारीपासून निर्णय घेतला एसटी दर भाडेवाढीचा, या विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची अनेक निषेध आंदोलनं त्या ठिकाणी करण्यात आली. खरं तर महायुतीच्या सरकारचा जाहीर निषेध या भाडेवाढीमुळे आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर जनतेला प्रवासी सेवा उलट चांगली देण्याची गरज आहे. या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, मोडकळी झालेल्या आहेत आणि या गाड्यांमधनंच आपली सर्वसामान्य या जिल्ह्यातली जनता या एसटीमधनं त्या ठिकाणी प्रवास करते, पण त्या सेवेमध्ये मात्र बदल झालेला नाही. त्यांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्र सरकारकडनं झाला नाही. पण या गोरगरीब जनतेला मध्ये 15% भाडेवाढ करून आज जर समजा तराळाला जायचं असेल तर 24 जानेवारी पूर्वी 30 रुपये दर होता, आता तराळाला जायचं असेल तर 36 रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका माणसाला 6 रुपयाची वाढ ही कणकवली ते तराळा या अंतरापर्यंत झालेली आहे. म्हणजे संपूर्ण जी भाववाढ आहे ही 15% झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही या सगळ्याचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि शासनाने आज याचा निर्णय फेरनिर्णय करावा, याचा विचार करावा आणि हा निर्णय त्या ठिकाणी मागे घ्यावा, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि ही भाववाढ त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना.
च्या संदर्भात भाडेवाढ फक्त करून या ठिकाणी उत्पन्न मिळवणं एवढाच कार्यक्रम आज या महायुती सरकारचा राहिलेला आहे. आज असलेल्या ग्रामीण भागातली एसटीची सेवा कोलमडलेली आहे. शालेय फेऱ्या त्या ठिकाणी दिरंगाई होते आहे, व्हाया करून त्या ठिकाणी गाड्या चालवल्या जात आहेत. म्हणून आज त्यांचे DTO लाड या ठिकाणी आले होते. या संदर्भात DTO मार्फत DCना त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे की येणाऱ्या 4 दिवसामध्ये DCने या संदर्भात बैठक घ्यावी आणि जिल्ह्यातली असलेली एसटीची सेवा त्यांनी सुरळीत करावी आणि असलेली भाडेवाढ जी करताय ही भाडेवाढ एक तर कमी करा किंवा भाडेवाढ कमी करा कमी करा आणि त्याचबरोबर एसटीचा असलेला जो सेवा जो आहे हा सेवेचा दर्जा त्यांनी सुधारावा अशा मागण्या आज आम्ही डीसींजवळ केलेल्या आहे. येणाऱ्या काही दिवसात त्यांची बैठक होईल आणि ज्या ज्या सेवा या ठिकाणी दीर्घाईने गाड्या चालत आहेत, कॉलेज फेऱ्या उशिराने चालत आहेत आणि गावामध्ये थेट गाड्या जात नाही आहे, या संदर्भात डीसींची चर्चा करू, अन्यथा याच्याहीपेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी शिवसेनेतर्फे उभारलं जाईल.
या आंदोलनादरम्यान शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तात्या निकम, युवासेना विभाग प्रमुख किरण वर्दम, सचिन सावंत, वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, राजू राठोड, तेजस राणे, आदित्य सापळे, सचिन सावंत, प्रमोद सावंत, प्रसाद अंधारी यांच्यासहित वाहतूक निरीक्षक प्रदीप परब, आगार व्यवस्थापक अजय गायकवाड आदी उपस्थित होते. Sindhu reporters live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.